नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. रिपब्लिकन सेना कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग कोल्हापूर इथं निदर्शनं करण्यात आली. शिये फाटा ते कसबा बावडा रोडचे रुंदीकरण व नूतनीकरण करण्याचे काम सुरू आहे. ते काम कोल्हापुरातील कावळा नाका इथल्या सार्वजनिक बांधकाम उपविभाग बैलगोठा यांच्या वतीने चालू आहे. रस्ता रुंदीकरण करत असताना संबंधित ठेकेदाराने मनमानी पद्धतीने काम करून रस्त्याची रुंदी एस्टिमेट प्रमाणे फिक्स न करता सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या संमतीने रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या नागरिकांची घरे, व्यावसायिक दुकानगाळे पाडून आर्थिक व मानसिक नुकसान केलं आहे. याबाबतची तक्रार पक्षाच्या वतीने करून त्यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता राजेंद्र वारके यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबासो कामत, अनिता नलवडे, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, सागर कुराडे, अमोल कांबळे, सीताराम कांबळे, शुभम कामत, अर्जुन कांबळे, सुधाकर कांबळे, लता कांबळे, राजविक्रम कांबळे, तानाजी कांबळे, नितीन कांबळे, अर्जुन गोंधळी, शिवाजी कांबळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो. मनमानी कारभार करणाऱ्या बांधकाम विभागाचा, मनमानी कारभार करणाऱ्या बांधकाम विभागाचा, कॉन्ट्रॅक्टरच्या सल्ल्याने काम करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याचा, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मनमानी कारभाराचं.
आज या सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही एक महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची कोणत्याही प्रकारे यांनी दखल घेतली नाही म्हणून त्या निवेदनामध्ये आम्ही सात दिवसाचं त्यांना अल्टिमेट दिलं होतं, पण त्या अल्टिमेटप्रमाणे त्यांनी कोणत्याही प्रकारची दक्षता न घेता जे काम करायचं तेच काम करायला त्यांनी कॉन्ट्रॅक्टरच्या सल्ल्याने केलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आज आम्ही इथं त्यांना अल्टिमेट दिल्याप्रमाणे आम्ही या विभागाच्या कार्यालयावर आज इथं निदर्शन केलेले आहेत, आंदोलन केलेलं आहे. आणि आता संबंधित अधिकाऱ्यांना आम्हाला असं आश्वासन दिलं की एक महिन्यापूर्वी आम्ही जे त्यांना त्या कामासंदर्भात जे निवेदित केलं होतं त्याप्रमाणे आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालून ते विनाविलंब तुमच्या तक्रारीचं निरसन करू आणि त्या कामामध्ये ज्या काही अडचणी त्रुटी असतील आणि ज्यांच्यावर कोणावर अन्याय केला असेल तो आम्ही निर्गत करू अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पण आमच्या मागणीप्रमाणे त्यांनी काम करावं आणि ते काम न केलं तर आम्ही येत्या आणखी दहा दिवसामध्ये ह्या ठिकाणी ह्याच ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही इथं साखळी उपोषण करणार आहोत असा इशारा आम्ही आज त्यांना दिलेला आहे. आणि त्यांच्याकडून पूर्तता न झाली तर आपण येत्या काही दिवसामध्ये ह्याच ऑफिसमध्ये ह्याच कार्यालयामध्ये त्याच अधिकाऱ्यांच्या समोर आपण साखळी उपोषण करणार आहोत असं आम्ही त्यांना जाहीरपणे आणि सक्त आणि समोर ठसावून सांगितलेलं आहे. त्याची ती पूर्तता वेळेत करतील आणि ज्या काही प्रश्न मिटवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे ते होत नाहीत तसा त्यांनी प्रयत्न करावा आणि आम्हाला जे उपोषणापर्यंत त्यांनी करायला भाग पाडू नये आणि ज्या लोकांचा अन्याय झाला आहे, ज्यांचे नुकसान झाले त्यांना संबंधित खात्याला सांगून त्यांनी विनाविलंब त्यांची भरपाई द्यावी आणि त्या ठिकाणी जे त्यांच्या इस्टिमेटला जेवढी लांबी आणि रुंदी रुंदी असेल ती तेवढ्याच रुंदीचं त्यांनी काम करावं, अन्यथा जादा पद्धतीचं काम केल्यास आम्ही त्या ठिकाणी येत्या उपोषण साखळी उपोषण करण्यापूर्वी आम्ही ते काम बंद पडण्यास त्यांना आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही त्यांना ठामपणे आणि रोखठोक आणि ठोकावून सांगत आहे आणि ते करायला त्यांनी आमची वाट बघू नये असाही इशारा आम्ही आज त्या ठिकाणी देतोय. आणि आम्ही जे निवेदन सादर केले त्या निवेदनाची त्यांनी विनाविलंब कोणतेही तांत्रिक कारण न सांगता जी काही रुंदी असेल इस्टिमेटला पन्नास फूट असेल साठ फूट असेल त्याप्रमाणे त्यांनी करावं, अन्यथा आम्हाला नाईलाजानं ह्या ऑफिसवर परत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं असं लागेल. ह्या पद्धतीचा आम्ही त्यांना जाहीरपणे इशारा देत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.